महत्त्वाची बातमी, नीटमध्ये ग्रेस मार्क्स मिळालेल्या परीक्षार्थींची पुन्हा एकदा परीक्षा घेण्यात येणार असा निर्णय झालेला आहे. नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षार्थींसाठी केंद्र सरकारनं हा प्रस्ताव दिलेला आहे. या निर्णयामुळे सुमारे दीड हजार परीक्षार्थींची चाचणी पुन्हा एकदा घेतली जाणार आहे. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, नीटमध्ये ग्रेस मार्क्स मिळालेल्या परीक्षार्थींच्या परीक्षा या पुन्हा घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, काय अधिकचे अपडेट्स?
आहे की पुनर्परीक्षेची तारीख कोर्टानं आजच निश्चित केलेली आहे आणि तेवीस जून रोजी ह्या पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा होणार आहे. कोर्टानं एक महत्वाचं विधान सुनावणीवेळी केलेलं आहे. कोर्टानं तारीख जरी सांगितलेली असली तरी कोर्टानं निकालाची तारीख देखील एनटीएला सांगितली आणि कोर्टानं सांगितलेलं आहे की तुम्हाला तीस जून पूर्वी या सगळ्याचा निकाल लावावा लागणार आहे. त्याच्यामुळं या विद्यार्थ्यांना कुठेतरी एक जो जी मागणी होती विद्यार्थी त्यांना एक प्रकारे दिलासा मिळाला असं आपल्याला म्हणता येईल. कारण ज्या बाकीच्या सुनावण्या तीन याचिका दाखल केल्या होत्या त्या तीनपैकी एका याचिकेवरती जरी श्वेता सुनावणी झालेली असली तरी दोन याचिकांवरती कोर्टानं पुढच्या दोन आठवड्यांनी सुनावणी घेण्याचं निश्चित केलेलं आहे.
अगदी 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 धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या या माहितीसाठी.